नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण जिल्हा न्यायालयामध्ये भरती निघालेली आहे, त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे की जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करत जा, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. आणि हो, व्हिडिओला लाईक करत जा. लाईक केल्यामुळे काय होते की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. त्याच्यासाठी तुम्हाला काही पैसे वगैरे लागत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करत जा. आणि काही ॲडिशनल माहिती हवी असेल तर कमेंट करत जा. तर बघा, जर तुमची पात्रता सातवी पास असेल, तुम्ही 12वी पास असेल, तुम्ही 12वी पास असेल, तर जिल्हा सत्र न्यायालय, जिल्हा न्यायालयामध्ये भरती निघालेली आहे, त्यामध्ये तुम्ही पात्र आहात आणि तुम्ही इथे अर्ज करू शकतात. या पदाचे नाव आहे सफाईगार आणि वेतन इथं 15,000 ते 46,600 असणार आहे. तर यासाठी आपल्याला अर्ज कशा प्रकारे करायचा, अर्जाची लास्ट डेट काय आहे, याची माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. तर बघा, हा भरतीचा विभाग आहे जिल्हा व सत्र न्यायालयाद्वारे ही भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. भरतीची श्रेणी आहे राज्य सरकारच्या मान्यतेने जाहिरात प्रसिद्ध केली आहे. पदाचे नाव सफाईगार. ही पदे भरण्यासाठी ही भरती जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. शैक्षणिक पात्रता या पदासाठी सातवी पास, 10वी पास, 12वी पास किंवा तुमचं पदवीधरही असेल तरी पण तुम्ही इथे अर्ज करू शकतात. इथे मासिक वेतन 15,000 सुरुवात असणार आहे आणि 47,600पर्यंत तुमचं इथं मासिक वेतन असणार आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने असणार आहे. तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने इथे अर्ज करायचा आहे. वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्ष तर जास्तीत जास्त 43 वर्ष वय असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकतात. भरतीचा कालावधी, भरती ही परमनंट स्वरूपाची भरती आहे. ही टेम्पररी भरती नाही किंवा अप्रेंटिसशिप पण नाही, तर ही परमनंट स्वरूपाची भरती आहे. एकूण पदे इथं सहा भरली जाणार आहे आणि जॉब लोकेशन नागपूर हे असणार आहे. विस्तृत आणि सविस्तर जाहिरात विहित अर्जाच्या नमुन्यासह जिल्हा सत्र न्यायालय नागपूर यांचे संकेतस्थळावर, त्यांचं अधिकृत संकेतस्थळ आहे www.nagpur.dcourts.gov.in, या संकेतस्थळावर दिनांक 24/3/2025 सकाळी 11 वाजेपासून उपलब्ध राहील. म्हणजे आजपासूनच 11 वाजेपासून तिथे ही सर्व माहिती उपलब्ध आहे. तुम्ही www.nagpur.dcourts.gov.in या संकेतस्थळावर भेट द्या, तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. सदर अर्जाचा नमुना वरील संकेतस्थळावरून डाउनलोड करता येईल आणि नाही आला तरी पण मी तुम्हाला ऑनलाईन अर्जाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तसंच संपूर्ण PDF जाहिरातीची लिंकही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे ओपन करून तुम्ही ती सर्व काही माहिती व्यवस्थितरित्या एकदा वाचून घ्या. निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवारांनी त्यांचे अर्ज जाहिरातीच्या खंड क मध्ये नमूद केलेल्या आवश्यक पोस्टल ऑर्डर किंवा demand draft, postal order, demand draft इत्यादीसह परिशिष्ट अ मधील नमुन्यानुसार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत किंवा त्याआधी पोहोचेल या बेताने पत्त्यावर फक्त शीघ्र टपालाद्वारे, स्पीड पोस्टद्वारे पाठवावे. 11 तारीख, 11 एप्रिल ही लास्ट डेट आहे तुम्हाला अर्ज पाठवण्याची. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख 11 एप्रिल 2025 ही आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता सर्वांनी नोट करून घ्या. प्रबंधक, जिल्हा व सत्र न्यायालय, नागपूर हा अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे. चल तर ही अशा प्रकारे माहिती होती कंप्लीट. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. काही अडचण असेल तर कमेंट करा, त्याचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.